KNH News 24.
प्रतिबंधित 4500 किलो मांगूर मासे जप्त, 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. घारगाव, अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत 4500 किलो प्रतिबंधित मांगूर मासे आणि ट्रक असा एकूण 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मा श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर पो उपनी दीपक मेढे यांच्या पथकाने संगमनेर तालुक्यातील हद्दीत गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला. दिनांक 2 नोव्हेंबर रोजी पथकाला माहिती मिळाली की ट्रक क्रमांक WB 25 M 548 मध्ये केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेले मांगूर मासे भरून तो पुण्याकडे जात आहे. त्यावरून घारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हेमंत थोरात यांच्या सहकार्याने नांदूर खंदरमाळ शिवारात सापळा रचून ट्रक ताब्यात घेण्यात आला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर मांगूर मासे आढळले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे अशी आहेत: 1 सुकुमार दुलाल घोष, 47. 2 तारक दिलीप सरकार, 27. 3 सहाम रजरुल सरदार, 33. 4 अंगारुल आयजुल मंडल, 36. सर्व आरोपी हे नॉर्थ 24 परगणा, पश्चिम बंगाल येथील रहिवासी असून त्यांनी हे मासे मोंटू मंडल, राहणार वाशीरहट, पश्चिम बंगाल याच्याकडून घेतले असून ते पुण्यातील गणेश गायकवाड याच्याकडे पोहोचविणार असल्याचे सांगितले. मत्स्य विकास अधिकारी सौ प्रतीक्षा पाटेकर यांनी घटनास्थळी येऊन तपासणी केली असता हे मासे केंद्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या प्रजातीतील असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सर्व मासे नष्ट करण्यात आले. या कारवाईत 4,50,000 रुपयांचे 4500 किलो मांगूर मासे व 10 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मत्स्य विकास अधिकारी सौ प्रतीक्षा पाटेकर यांच्या फिर्यादीवरून पारगाव पोलीस ठाण्यात गुर नंबर 320/225, भारतीय न्याय संहिता कलम 223, 275, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास घारगाव पोलीस ठाणे करीत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक मा श्री सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार पोनी किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा व पारगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या केली. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.